Hello, welcome back to Prageet World. तर कसे आहात सर्व? I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आपल्या मराठी महिन्यांमधील पहिला सण येतोय नवीन वर्षाचा, तो म्हणजे गुढीपाडवा. आणि गुढीपाडवा म्हटलं तर सगळ्यांना माहीत असलेलं, म्हणजे मला तरी माझ्या लहानपणी गुढीपाडवा म्हटलं की जो साखरेचा हार असतो तर तोच आठवायचा. आणि आमच्याकडे साखरेचा हार त्यासोबत खोबऱ्याचा जो हार असतो तर तो पण असायचा. पण आता तेवढा खोबऱ्याचा हार जास्त प्रमाणात दिसत नाही. जसं की विकायला पण आपल्याला जर विकत घ्यायला गेलं तर आपल्याला साखरेचेच हार मिळतात जास्त प्रमाणामध्ये. माझ्या लहानपणी आमच्याकडे किराणा दुकान होतं आणि तिथे मग आम्ही खोबऱ्याचा हार जो आहे तो घरी बनवायचा आणि मग तो विकायचा. पण साखरेचा मात्र विकत आणूनच आम्ही तो विकत होतो. तर अशा प्रकारे त्याला झाली आता एक 10-12 वर्ष तरी. पण आता मग मी पण तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. साखरेचा हारसुद्धा आपण घरीच बनवू शकतो. खोबऱ्याचा हार तर मला माहिती आहे की आपण नॉर्मली डायरेक्टली खोबरे वगैरे असं ओवायचे त्या दोऱ्यामध्ये आणि मग खोबऱ्याचा हार तयार व्हायचा. पण साखरेचा हार कसा बनवायचा तो थोडासा आधी वाटायचं की किती अवघड आहे म्हणून, पण आज ते मला कळालेलं आहे आणि मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप साधी सिंपल एकदम पद्धत आहे आणि मेन म्हणजे खूप झटकीपट फक्त 5 रुपयामध्ये बनतो. तर चला आज तेच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्हाला किती जरी वेळ असेल, खूप कामं असेल तरी तुम्ही 5 मिनिटांमध्ये घरच्या घरी इझिली बनवू शकता. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. तर चला आपल्या छानशा रेसिपीला सुरुवात करूया.
आपल्या सगळ्यांच्या घरीच हे आप्पे पात्र असतं आणि हे लागणार आहे आपल्याला साखरेचा हार बनवण्यासाठी. तर मी इथं आप्पे पात्र घेतले. कोणतंही आपल्याकडे जे कुठलं आप्पे पात्र असेल ते चालेल. तर यामध्ये सगळीकडे आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. थोडंसं तूप गरम करायचं
आणि ब्रशच्या साहाय्याने तूप लावून घ्यायचं. माझा जो ब्रश आहे तर तो खराब झाला आहे, त्यामुळे मी बोटाच्या साहाय्याने लावून घेत आहे. म्हणजे काही पण करा पण तूप लावून घ्यायचं सगळीकडून, जेणेकरून आपण जेव्हा साखरेच्या गाठी काढू तर त्या अलगदपणे निघल्या जातात. तर अशा प्रकारे आता सगळीकडे मी तूप लावून घेतले. आपल्या घरीच असलेला जाडसर पांढऱ्या कलरचा दोरा घ्यायचा आहे आणि तो दोरा मी एकदा पाण्यातून काढून घेतला आहे आणि चांगला ओला करून त्यानंतर अशा प्रकारे पूर्ण आप्पे पात्रामध्ये लावून घ्यायचा आहे. किंवा जर आपल्याला कमी गाठींचा हार बनवायचा असेल तर जेवढ्या गाठींचा पाहिजे तेवढ्या गाठींचा आपण बनवू शकतो. टोटल इथे म्हटलं तर 12 आहेत, तर हा दोरा मी 10च गाठी होतील एवढा असा लावलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला तो लावून घ्यायचा आहे. एक वाटी मी साखर घेतलेली आहे गाठी बनवण्यासाठी. एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं, त्यामध्येही एक वाटी साखर घालायची आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. म्हणजे आपली साखर पूर्ण भिजली पाहिजे एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हे प्रमाण एकास अर्धे जर केले ना तर बरोबर होतं. आणि असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. या साखरेचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे.
पाक बनवण्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लोच ठेवायची आणि कंटिन्युअसली हलवत राहायचे. यामध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आहे, जेणेकरून आपण जेव्हा गाठी बनवतो तर त्या खूप जास्त कडक होणार नाहीत, त्यासाठी या गोष्टी लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारे एक 5 मिनिट आपल्याला गॅस कंटिन्युअसली चालू ठेवून असं हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे आपला पाक तयार होतो. सतत पाक चेक पण करत राहायचा आहे. खूप जास्त पाक कडक होऊ नये यासाठी मी असं हलवत राहत आहे. जवळजवळ 5 मिनिट झालेली आहेत आणि आपला पाक तयार झाला आहे. तर पाक कसा चेक करायचा, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे साखरेच्या पाकाचे 2-3 थेंब टाकायचे, तर ते जास्त पसरत नाहीयेत, एकाच ठिकाणी राहिलेत, म्हणजे आपला पाक चांगला तयार झालेला आहे. आणि हाच पाक आता गॅस बंद करून खाली उतरून घ्यायचा.
जे आपण
आप्पे पात्र दोरा घालून तयार करून ठेवलं होतं, तर त्यामध्ये हा पाक थंड होण्याच्या आधी एक एक चमचा म्हणजे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला घालायचा आहे. सगळीकडे समान अंतरावर टाकायचं. टाकताना थोडीशी काळजी घ्यायची, कारण एखाद्या वेळेस इकडे तिकडे पडू शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला सगळीकडे टाकून घ्यायचं आहे. आणि फायनली आपली आता साखरेची जी गाठी आहे तर ती तयार होत आलेली आहे. पाक थंड होण्याच्या आधीच घालून घ्यायचा. अशा प्रकारे पाक घालून झाल्यानंतर हे असं दिसतं आणि एक 4-5 मिनिटासाठी आपल्याला थांबायचं आहे. 4-5 मिनिट झाले की जो पाक आहे तो पण थंड झालेला असतो आणि दोऱ्याच्या साहाय्याने अलगद असं आपल्याला ओढून घ्यायचं आहे. जसं की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, तर दोरा पकडायचा आणि अलगद असं निघतात. तर सगळ्या गाठी अशा प्रकारे काढून घ्यायच्या आणि फायनली आपली साखरेची गाठी तयार झालेली आहे. आहे ना खूप अशी सोपी पद्धत. तर कशी वाटली तुम्हाला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. घरच्या घरी इझिली तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही असे साखरेचे गाठीचे हार बनवू शकतात. मला तर हे खूप आवडले, तुम्हालाही नक्कीच आवडलं असेल.
डिफेंस की, लेकिन फिर वो जिस तरीके से चाहिए था उस तरीके से चीजें गई नहीं, लेकिन मुझे ऐसे लगता है कहीं ना कहीं आरसीबी के खेमे में
काय करते टिया तू?
तर फायनली हा साखरेचा हार बनवून तयार झालाय. तुम्हाला आधी पण दाखवलाय आणि मला तर हा प्रचंड आवडलाय आणि एकदम छान आहे. तर मी हा एक बनवलेला आहे. हा आता टियासाठी असेल आमच्या, कारण तिने ऑलरेडी हा खाल्लेला आहे. आणि अजून एक मी आता आमच्या गुढीसाठी पण बनवणार आहे. आणि अजून जर कोणाला द्यायचे असेल तर असेच मी घरच्या घरी छान मस्त असे साखरेचे हार बनवून त्यांना पण देणार आहे, लहान मुलांना.
आणि मोठ्यांना पण ह्याच्यातला आपण एक एक देऊ शकतो. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर अजून असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया अजून अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि सर्वांनी मस्त मजेत राहा. आणि सर्वांना सगळ्यात आधी ॲडव्हान्समध्ये हॅपी गुढीपाडवा.